हॅलो फ्रेंड्स, कविता व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर मी आता आहे कणकवलीच्या ST स्टँडच्या इथे. तर मी चालले आहे आमच्या आत्तेला भेटायला शिरगावला. तर इथे आम्ही आमच्या STची वाट बघत आहेत. दुपारी 3 वाजताची ST आहे, अजून आली नाही आहे. 10 ते 15 मिनटं उशीर आहे. तर फायनली आमची कणकवली ते शिरगावची ST आली आहे. आता आम्ही STमध्ये चढून, एवढी जास्त गर्दी पण नव्हती ST स्टँडला, बघू शकता.
तर आता आम्ही चाललो आहे शिरगावला आमच्या आत्याला भेटायला. तर आता बघा, ही आम्ही ST पकडली आहे कणकवलीवरून, जिला कोकणाची लालपरी असं म्हणतात. आता तिकीट काढणार आहेत आम्ही. 15 रुपयामध्ये शिरगावला जाणार आहे.
आता हे कंडक्टर दादा आले आहेत. आम्ही आता तिकीट काढलं आहे कणकवली ते शिरगावचं. खूप वर्षाने गावच्या STचा प्रवास केला आहे मी. आम्ही प्रत्येक मे महिन्याच्या सुट्टीला कोकणामध्ये आमच्या गावी येतो आणि मस्त एन्जॉय करतो गावचं वातावरण. ST सुरू झाली आहे. बघा, तुम्ही बाहेरचं दृश्य बघू शकता. सगळीकडे नारळाची माडच माडं.
हां.
डोंगर छान दिसत होता. आणि कोकण म्हणजे नारळाची माडं दिसणारच, त्यातला प्रश्नच नाही. तर आम्ही आता फायनली आमच्या स्टँडला उतरलो आहे तांदळवाडीला. ही चालली कोकणाची लालपरी पुढे शिरगावला चालली. तिथे आम्ही उतरलो आहेत. आम्ही आता आमची ऑटोची वाट बघत आहेत. ऑटो करून आम्हाला 10 ते 15 मिनटं घरी पोचायला लागतील. तर आम्हाला फायनली ऑटो मिळाली आहे.
इथून आता 10 मिनिटाच्या अंतरावर आत्तीचं घर आहे, कुवळे बुद्ध विहार.
तुमचं काम
तर आलो आता आम्ही आत्याच्या इकडे. चला, thank you. हा, इथे आमच्या आत्याचं घर. येते येते येते. ही आजी इथं उभी राहिली आहे काठी घेऊन. काय हो, बरे आज ओळखलास की नाही माका? हा, माहिती आहे. आता हे आले आमच्या आतीचं घर.
मे महिन्याच्या सुट्टीमध्ये कोणी कोकणामध्ये आलं की नाही, नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
हे पण घर आहे आमच्या आत्याचं. हे पण घर आहे. आत्याने मस्तपैकी. मामा आमचे झोपले आहेत.
आत्ते आमची भांडी घासता मशिरी लावून.
ते आणि मामांना भेटून खरंच खूप छान वाटलं.
आमच्या आत्याने बघा घराचं काम केलंय. हे बघा आमच्या आत्याची छोटीशी माव, ती तिची आई.
अगो.
घी गेला का आते?
धरताना हरवता.
या छोट्याशा मनी म्यावचं नाव आम्ही राखी ठेवलं आहे.
आमची मनी म्याव तिच्या आईसोबत मस्ती करते बघा कशी.
बघा किती क्यूट आहे ही. छोटीशीच आहे.
आलोय आम्ही.
तर आता आत्तीने इथे जेवायला बनवलं आहे.
ते केली जेवणाला आता अंड्याची ग्रेव्ही मस्तपैकी, ते बनते भाकरी आणि भात. मस्त मस्त खा आणि स्वस्त राहा गो पोरा. मांजर बघा ही. हे चल बाहेर. मॅक्शीत ना लपते खेळते. <laughs> Good night.
Thank you for watching my video. Bye everyone.